कोपरगाव नगर परिषदेने 7 ते 8 दिवसापूर्वी कोपरगाव नगरपालिकेत हद्दीमध्ये असलेल्या अतिक्रमण धारकांना 7 दिवस अगोदरच नोटिसा दिल्या होत्या. त्या नोटिसा दिल्यानंतर आज 7 ते 8 दिवसानंतर अखेर कोपरगाव शहरामधील अतिक्रमण काढण्यास प्रशासनाने सुरुवात केली आहे. आज आपण बघू शकता की बसस्टँड भागातील या ठिकाणी पोलीस प्रशासन, तहसील प्रशासन तसेच प्रांत अधिकारी साहेब व मुख्याधिकारी साहेब ही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघू शकता की मोठा फौजफाटा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने व पोलीस प्रशासनाच्या वतीने लावण्यात आलेला आहे आणि सर्वत्रच आज कोपरगाव शहरातील अतिक्रमण हे जमीन उद्ध्वस्त होताना आपण बघत आहोत. कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण राहणार नाही या दृष्टीने प्रशासन काळजी घेत असून पूर्णतः रस्ता हा नागरिकांसाठी खुला करण्यात येत आहे. आपण बघू शकता की अजूनही बऱ्याचशा ठिकाणी व्यवस्थित मोजमाप होऊन या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची मोहीम नगरपालिकेच्या वतीने राबविण्यात येत आहे. बहुतांशी भाग हा रस्त्यावरच या ठिकाणी अतिक्रमण झाले होते, त्यामुळे रहदारीला मोठा अडथळा निर्माण होत होता. आज कठोरपणे प्रशासनाच्या वतीने या अनधिकृत अतिक्रमणावर बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी बस स्टँड आहे आणि बस स्टँड समोरील मोठ्या प्रमाणात हे अतिक्रमण आज प्रशासनाच्या वतीने हटवण्यात येत आहे. या अगोदरही या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये विविध ठिकाणी अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली होती, परंतु या आज 2011 नंतर पहिल्यांदाच या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण हे हटवण्यात येत आहेत. आपण बघू शकता की हा आहे बस स्टँड भाग आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यावसायिकांनी अतिक्रमण करून रस्ता काबीज केला होता आणि या ठिकाणी संपूर्ण हे अतिक्रमण कोपरगाव शहरात अतिक्रमण काढण्यास सुरुवात येत आहे. 7 दिवसाची मुदत देऊनही काही व्यावसायिकांनी आपले गाळे, आपले शेड हे पूर्णतः मोकळे केले नव्हते. शेवटी काही गाळेधारकांवर ह्या अशी कठोर कारवाई यावेळी प्रशासनाकडून होत आहे.
निविदा नोटिसा देऊनही काही गाळेधारकांनी आपले अतिक्रमण हे काढले नव्हते. आपण बघू शकतात या ठिकाणी पोलीस फौजफाटा पण या ठिकाणी दिसत आहे. विविध ठिकाणी आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणावर नगरपालिका कर्मचारी ही या ठिकाणी कर्मचारी आपल्याला दिसत आहेत आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाचाही मोठा फौजफाटा या ठिकाणी दिसत आहे. कोपरगाव शहरामध्ये सर्वत्रच हा अतिक्रमणाची मोहीम दिसत आहे. मोठ्या प्रमाणावर हे अतिक्रमण आज हटल्यामुळे पूर्णतः कोपरगाव शहर हे संपूर्ण मोकळे होणार असल्याचे चित्र आज सकाळीच 7 वाजेपासून दिसत आहे. शहरातील या ठिकाणी आंबेडकर स्मारकासमोर असलेले बस स्टँड, या बस स्टँड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी बस आत जातात, ज्या बस स्थानकामध्ये बस घुसतात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे अवैध अतिक्रमण होते. आज हे शेवटी प्रशासनाने पूर्णतः जमीन उद्ध्वस्त केलेली आहे. आपण बघू शकता की हे बस स्टँड समोरील हे अतिक्रमण प्रशासनाच्या वतीने मोठ्या फौजफाट्यासहित काढले आहे. या ठिकाणी बघू शकता की बऱ्याच ठिकाणी हे अजूनही काही गाळेधारक आपले सामान, आपले जे दैनंदिन वस्तू होत्या लागणाऱ्या त्या नगरपालिकेच्या हद्दीतील असलेल्या गाळ्यातून काढताना दिसत आहेत. कारण की अजूनही काही ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी ही अतिक्रमण मोहीम राबवण्यात येणार आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी पूर्णतः ही बस स्टँड हे ओपन झालेलं आहे. बस स्टँड हा पूर्ण प्रथमदर्शनी दिसणारे बस स्टँड हे आपल्याला दिसून येत आहेत. अगोदर हे बस स्टँड पूर्ण या अवैध अतिक्रमणामुळे झाकले गेले होते आणि या ठिकाणी सकाळीच 9 वाजताच बघ्यांचीही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे. पोलीस फौजफाटा, नगरपालिका प्रशासन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपली मोहीम हाती घेतलेली दिसत आहेत. आपण बघू शकता की यांना 7 दिवसाच्या अगोदर मुदत दिली होती, परंतु काही गाळेधारकांनी आपले अतिक्रमण काढले नाही, त्यामुळे शेवटी प्रशासनाला बुलडोझर लावून हे अतिक्रमण काढले आहेत. या ठिकाणी कोपरगाव नगर परिषदेचे संकुल, व्यापारी संकुल आहे. या ठिकाणी त्या व्यापाऱ्यांनी पुढे पायऱ्या रस्त्यावर बांधल्या होत्या, त्याही नगरपालिकेच्या वतीने डायरेक्ट बुलडोझर लावून ते काढलेले आहेत. आपण बघू शकता की या ठिकाणी बस स्टँड समोरील हे कोपरगाव नगरपालिकेनेच बांधलेले हे गाळे आहेत आणि या ठिकाणी त्यांच्या ह्या पायऱ्या ह्या बुलडोझर लावून काढण्यात आलेल्या आहे. बघू शकतात की मोठ्या प्रमाणात अतिक्रमण मोहीम ही राबवण्यात आलेली आहे. अतिक्रमण धारकांनी 7 दिवसाची मुदत देऊनही ते अतिक्रमण हटवलं नव्हते. शेवटी आज नगरपालिकेने कठोर कारवाई करत हे अतिक्रमण जमीन उद्ध्वस्त केलेले आहेत. आपण बघू शकतात की या ठिकाणी काही गाळेधारकांचे सामान बाहेर रस्त्यावरच पडलेले आहेत, कारण की या ठिकाणी 7 दिवसाची मुदत देऊनही कोणत्याही प्रकारचा गांभीर्य न घेता काही गाळेधारकांनी आपले अतिक्रमण तसेच कायम ठेवले होते. शेवटी ते नगरपालिकेने आज बुलडोजर लावूनच सगळं अतिक्रमण जमीन उद्ध्वस्त केलेलं आहे. शेवटी कोपरगाव बसस्थानकातील परिसरातील जे अवैध अतिक्रमण होतं ते पूर्णतः कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने काढण्यात आलेले आहे आणि याप्रमाणे आता बसस्टँड परिसरातील अतिक्रमण हे काढण्यास सुरुवात होत आहे. त्यानंतर येवला रोड, बाजार समिती रोड आणि नंतर बैल बाजार रोड, गांधीनगर रोड असे विविध ठिकाणी हे अतिक्रमण काढण्यात येणार आहे. भल्या पहाटेच आज या अतिक्रमण मोहिमेस सुरुवात झाल्याने या ठिकाणी सकाळपासूनच मोठी गर्दी ही आपल्याला बघायला मिळत आहे. बघू शकतात की आपण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बघ्यांची गर्दी निर्माण झालेली आहे. पोलीस प्रशासन ही मोठे तैनात करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात की मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी. डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.